जळगावच्या चोपडा तालुक्यात बोरमडी येथील आदिवासी महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याची घटना समोर आली आहे. तब्बल अर्धा तास फोन करून सुद्धा रुग्णवाहिका आली नाही, त्यामुळे महिलेला तिच्या पती दुचाकीवरून रुग्णालयात घेऊन जात असताना रस्त्यातच प्रसूती झाल्याची घटना घडली आहे. बोरमडी येथील आदिवासी महिलेला प्रसूती कळा सुरू झाला, यासाठी तिच्या कुटुंबियांनी रुग्णवाहिकेला फोन केला, मात्र रुग्णवाहिका आलीच नाही.
शासन ध्यान देत नाही यार, वाट पाहत आहे आम्ही रस्त्यावर. डिलिव्हरी.
तर रुग्णवाहिका आली नाही, शेवटी प्रसूती कळा वाढल्यानं तिच्या पतीनं तिला दुचाकीवरून रुग्णालयात घेऊन जात असताना ती रस्त्यातच तिची प्रसूती झाली. तिनं बाळाला जन्म दिला. यावेळी चक्क या ठिकाणच्या इतर महिलांनी प्रसूती करताना साहित्य नसल्यानं दगडाच्या साहाय्यानं नाळ तोडल्याचा दुर्दैवी प्रकार घडलाय.
हे जे गाव आहे बोरमळी, या गावामधून त्या महिलेला वैजापूर गावाला 8 किलोमीटर दूर आपला नवरा मोटरसायकलवर आणतो. तिथे कोणीही दखल घेत नाही. डॉक्टरांना फोन केला जातो, नर्सेसला फोन केला जातो, आशा वर्करला केला जातो, अंगणवाडी वर्कर, कोणीही लक्ष देत नाही. आणि त्यामुळे त्या बाईच्या नवऱ्याला अर्ध्या रस्त्यावरती बाईला उतरावं लागतं. रस्त्याने येणाऱ्या ज्या बायका आहेत, आदिवासी बायका, त्या त्याची डिलिव्हरी करतात. ही पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी गोष्ट आहे.
Zee 24 Taas.